आम्ही सत्तेतले नाही घेणार आणि आघाडीतले बी नाही, महायुतीतले नाही, अपक्ष घेणार.
अपक्ष घेणार?
अपक्ष घेणार.
असं आहे का?
हा, अपक्ष आमच्या जे बाप्पासाहेब गोर्डे येणार आहे. आणि त्याला आम्ही पाठिंबा देणार आहे.
अच्छा, तुम्ही बाप्पासाहेब बाप्पासाहेबच का घेणार?
बरावा, चांगला माणूस आहे.
चांगला माणूस आहे.
हा. कामाच माणूस आहे. गोरगरिबाचे प्रश्न सोडणार आहे. त्याच्यामुळे त्याला घेण्यात फायदा आहे. जनतेचा बी. मोठ्या लोक ऐकते त्याचं. कुठे गेलं काम होते. त्याच्यामुळे चांगलं.
यांनी सांगितलेलं आहे, ना महायुती ना महाविकास आघाडी ना तिसरी आघाडी, अपक्ष व दमदार वजनदार आणि दमदार अपक्ष उमेदवार असलेल्या बाप्पासाहेब गोर्डे पाटलांना ते करणार, कारण बाप्पासाहेब गोर्डे पाटील सर्वांच्या कामाला येणारा माणूस आहे, चांगला माणूस आहे, भला माणूस आहे, असं त्यांचं म्हणणं आहे. धन्यवाद दादा.